नमस्कार. मीरा, देविका आणि रिया बसलेले असतात. त्यावेळेला तिथे निरूपा येते. निरूपा मोठ्याने बोलते, मीरा, मीरा माझ्यासाठी चहा घेऊन ये. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो आणतेच. आणि मीरा तिथून जात असते. तेवढ्यात रिया मीराचा हात धरते आणि मीराला बोलते, मीरा अगं बस ना गं, मी तुला काहीतरी सांगतेय ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया मी आले, फक्त बाईसाहेबांना चहा देते आणि मी बसते. तेव्हा लगेच रिया बोलते, तू नको जाऊस, मी सांगितलं ना बस. आणि रिया जबरदस्तीने मीराला खुर्चीवर बसवते. तेव्हा मात्र देविका आणि निरूपाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. तेवढ्यात लगेच निरूपा रियाला म्हणते, रिया अगं मला फक्त तिला चहा देऊ देत, मी सकाळपासून चहा घेतलेला नाही. तेवढ्यात लगेच रिया बोलते, आई अहो चहा झालेला आहे, फक्त तुम्हाला गरम करून घ्यायचा आहे, तेवढा घ्याल का प्लीज, प्लीज घ्या ना. तेव्हा मात्र निरूपाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात आणि देविकाला तर धक्काच बसतो. शेवटी निरूपा किचनमध्ये जात असते आणि ती त्या तिच्या तिन्ही सुनांकडे बघत असते. तिघी जणीही खूप गप्पा मारत असतात. तेवढ्यात निरूपा स्वतःशीच बोलते, देवा तीन तीन सुना दिल्यास मला, पण कोणीही मला चहा देत नाही, कुणाच्याही हातचा मला चहा मिळत नाही, ते काही नाही, ही मीरा माझ्या हातातून जाण्याआधी मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळंच काही माझ्या हातातून गेल्यासारखं होईल. मला शांत बसून चालणार नाही, पण काय करू मी, मलाच कळत नाही. तेवढ्यात मात्र इकडे देविका खूपच खुश असते, तिला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, अरे वा, आज तर मी सुटले, ही रिया तर माझ्या पाऊ एक पाऊल पुढेच निघाली, पण काही झालं तरी सुद्धा मला शांत राहून चालणार नाही, लवकरात लवकर मला काहीतरी केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेवढ्यात मात्र इकडे रिया मीराला म्हणत असते, मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, स्वतःचा स्वाभिमान जपत जा. तू जर का असं वागलीस ना मीरा, तर तुला कोणीच या घरात काहीच मान देणार नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, मला मानाची गरजच नाही रिया, मी माझ्या घरातल्या लोकांसाठी हे सर्व करते. रिया तू असा विचारच करू नकोस, तू असा विचार का करतेस? तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा शांत हो, मीरा या घरातील तू मोलकरी नाहीस का? प्रत्येक वेळेला तुझाच वापर केला जातो. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना रिया, या गोष्टीचा विचार मला नाही करायचा. खरं सांगू का रिया, या गोष्टीमध्ये मला पडायचंच नाही, मला फक्त स्वतःचा विचार करायचा आहे. मला या घरातल्या लोकांची मनं जिंकायची आहेत. तुला तर माहितीच आहे माझं माहेर श्रीमंत नाही, त्यामुळे कदाचित बाईसाहेब माझ्याशी असं वागतात, तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा स्वतःचा चांगुलपणा जपत जा. खरं सांगायचं तर स्वाभिमान जपलास ना तरच तुझं सगळं व्यवस्थित होईल. यांच्या ताटाखालचं मांजर होऊ नकोस मीरा. अगं मला कळत नाही का आई तुला राब राब राबवतायत. तेव्हा मात्र मीरा बोलते, मी काही तेवढी वेडी नाहीये, मी फक्त माझ्या घरातल्यांचा विचार करते म्हणून करतेय, नाहीतर एकेकाला एकेकाची लायकी दाखवायला सुद्धा मी मागे पुढे बघितलं नसतं. तेव्हा मात्र रिया बोलते, तुला एवढं सगळं दिसत असताना सुद्धा तू हे सर्व का का सहन करतेस, का यांचं करतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, अगं तू आहेस म्हणून तू माझी बाजू घेतेस, तू नव्हतीस तेव्हा तर मी अशीच होते ना. कधीतरी आजी यायच्या तेव्हा आजी माझ्या सोबत असायच्या, नाहीतर या घरातली कामं तर मलाच करावी लागतात ना. तेव्हा लगेच रिया बोलते, नाही, आजपासून तू कामं करायची नाहीच मीरा. आपण तिघी जणी आहोत ना, तिघी जणींनी कामं वाटून घेऊया, त्या देविकाला सुद्धा कामं करू दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना रिया, कशाला उगाच गोष्टी ताणतेस, अगं सोडून दे, या गोष्टींचा अजिबात विचार करू नकोस, प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव, नाहीतर नको ते होऊन बसेल. त्यावेळेला मात्र मीराला खूप राग आलेला असतो आणि त्यावेळेला लगेच मीरा मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय रिया, खरं सांगू का, या गोष्टी मला अजिबात वाईट नाही वाटत, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी स्वतःचा विचार करते, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र रिया बोलते, मीरा सुधार, नाहीतर या सगळ्या जणी मिळून तुला या घरची मोलकरणीच बनवतील. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट, हे घर माझं आहे, या घरातली माणसं माझी आहेत, त्यामुळे तू असा विचार करू नकोस. तेव्हा लगेच रिया बोलते, मीरा मीरा मला तुझा हा चांगुलपणा नाही पटत. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तुला माझ्याबद्दल एवढी काळजी वाटते हे बघून मला खरंच खूप आनंद झाला, पण खरं सांगू का, या सर्व गोष्टींचा विचार नको करूस, कारण या सर्व गोष्टी विचार करण्याच्या पलीकडे आहेत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा रिया बोलते, म्हणजे तू या घरात राबणार तर? तेवढ्या तिथे निरूपा येते आणि निरूपा बोलते, तिची लायकीच ती आहे, ती राबणार नाही तर काय करणार, तिच्याकडे दुसरा पर्यायच नाही. हे ऐकून मीराला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी रिया बोलते, एक मिनिट आई, तुम्ही तिच्याबद्दल असं कसं काय बोलू शकता? प्लीज I, please जरा विचार करा, तुम्ही तिच्याशी असं काही बोलू नका, प्लीज प्लीज. हे सर्व रिया बोलते, बस झाला, मीराच्या बाबतीत हे बोललेलं मला अजिबात चालणार नाही.
तेव्हा मात्र
तुम्ही काय बोलताय या गोष्टीचा विचारच करत नाही आहात. तुम्ही जे काही बोलताय ते साफ चुकीचं आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतो. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा खूपच चिडचिड करत असते. शेवटी मीरा बोलते, आता सर्वच संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा रिया. तेवढ्यात तिथे सत्या आलेला असतो. त्यावेळेला सत्या बोलतो, रिया बोलते ते अगदी योग्य आहे मीरा, स्वतःच्या स्वाभिमानाचा विचार कर, असं नको वागूस. असं जर का वागलीस तर खरोखर सगळं काही घालवून बसशील. प्लीज स्वतःचा स्वाभिमान जप, बाकी कसलाही विचार करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी रिया बोलते, बघितलंस, तुझ्या नवऱ्याला सुद्धा पटत नाही तरी सुद्धा तुला हे सर्व करायचं आहे, प्लीज विचार कर. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा अगं रियाने आज तुझी बाजू उचलून धरली आहे, अगं मग बोल ना, तिच्या बाजूने बोल. रिया जे काही बोलते ना मीरा ते विचार करण्यासारखं आहे. अगं या घरात तुला राबवलं जातं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अहो काय बोलताय तुम्ही, या फुलवालीची लायकीच ती आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, एक मिनिट, ती फुलं विकते म्हणून तिची ती लायकी आहे असं बोलू नका. मीरा जरी फुलं विकत असली ना तरी सुद्धा ती तिच्या स्वाभिमानाने जगते. तुम्हाला कळतंय का? तुम्हाला स्वतःचा स्वाभिमान जपता तर येतो का? तेव्हा मात्र निरूपाला खूप राग आलेला असतो आणि निरूपा बोलते, रिया मी तुझ्याशी गोड गोड बोलते याचा अर्थ तू माझ्याशी कसंही वागशील असं होणार नाही. रिया तू जे काही वागतेस ना ते थांबव, कारण तुझ्या या वागण्याला काही अर्थ नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते. रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रिया मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषयच समाप्त झाला. तेवढ्यात लगेच मीरा बोलते, हा विषय थांबव रिया, कशाला विषय वाढवतेस? आता एकच लक्षात ठेव, ते म्हणजे उगाचच गोष्टी ताणू नकोस. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, रिया खरं सांगायचं तर तुझा पॉईंट अगदी योग्य आहे, काही चुकीचा नाही. मीरा उद्यापासून तू घरात कामं करायची नाहीस, कराल तर तिघींनी करायची, नाहीतर गप्प बसायचं. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा तुम्हाला तर माहितीच आहे ना देविका काहीच करत नाही. तेव्हा आजी बोलते, देविका काही करत नसेल तर आता करेल, पण तू मात्र असा विषय ताणू नकोस. तेव्हा मात्र मीरा गप्प बसते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने देविका आणि निरूपाला मोलकरीण केलंच पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा.